गोलंदाजी सूरजच्या विरोधामध्ये. सो नो बॉल आहे, नो बॉल आहे, त्याचा फटका देखील तशाच प्रकारचा खेळला. ओ येस, चांगला असं एका हातानं पकडण्याचा धाडस तुम्ही बघताय, तर केवळ एका सिंगल धाव मिळते. चांगलं रनिंग बिटवीन the wicket. ज्यावेळेला सूरजनं पहिला फटका खेळला होता ना, स्विच हिटचा फटका, तिथे 1+1 अशा 2 धावा मिळाल्या. 3 घेणं होतं रन आहे आणि एक तिकडचं सिंगल होता. राजा पहिल्या चेंडूवरती 1+1 आहेत का राजा? चला बाहेर, गोल्डन डकचा शिकार ऋषी पासटकर मैदानाच्या बाहेर जाणार आहे. असं वाटलं होतं मोठे फटके खेळत असताना चांगला खेळ सादर ते करतील, परंतु विकेटचं पतन बघायला मिळालं. मोठा धक्का बसला इथे बॅटिंग करत असताना. चांगलं क्षेत्ररक्षण, डॉट बॉल येतोय. वा भाई वा, काय क्षेत्ररक्षण केलं जात आहे संघाकडनं. ते सांगतात तिथे आप जरी देखील मोठे खेळाडू असाल. ओ what a shot, चेंडू या ठिकाणी पकडला गेलाय. आणि तुम्ही कोणत्याच संघाला कधी कमजोर समजू शकत नाही आहात. कोणत्याच संघाला कधी कमजोर समजण्याची नक्कीच विचार देखील करू नका, कारण का 5 रुपयाचा पेन 5 करोड रुपयाचा चेक देखील लिहून टाकत असतो. तुम्ही जर बघायला गेलं इथं तर चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण केलं गेलं. केवळ धावसंख्या 4 वरती पोहोचले. ऋषी बाहेर गेला, अजय देखील बाहेर जाताना बघायला मिळाला. आणि त्यानंतरला तुम्ही पाहताय तर इथे गोलंदाजी करणारा अजयनी गोलंदाजी चांगली केली. डिफेन्सिव्ह फटका असेल, defence is the best attack in cricket असं म्हटलं जातं. षटकाचा खेळ संपला, धावसंख्या 5 या आकडेवरती.